श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami Sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तुमची रास कन्या आहे का? कन्या राशीच्या व्यक्तींचे नेमके कुणासोबत पटते, स्वभाव, गुणदोष याबद्दल सविस्तर माहिती आणि यांनी कोणती उपासना करावी याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा व चॅनलला बेल आयकॉनलाही प्रेस करा व तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. कन्या राशी ज्योतिषशास्त्रानुसार पृथ्वी तत्वाची रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. या राशीची व्यक्ती दुहेरी स्वभावाची असते अशी ज्योतिषांची मान्यता आहे. त्यांचा स्वभाव कसा असतो? ही जन्मरास असणाऱ्यांमध्ये उत्कृष्ट बुद्धिमत्ता व संशोधक वृत्ती दिसून येते. त्या लोकांना ऐनवेळी कामाला येणारी अचाट शक्ती आढळते. बुद्धीचा हास्य विनोद त्यांच्या जोरावर या राशींच्या लोकांना लोकप्रियता मिळते. ही माणसे निरीक्षण, हातोटी उत्तम असलेली, अंतर्मनाचा थांबलेली असतात व पैशाच्या बाबतीत काटेकोरही असतात आणि तुमचा विचार करणारेही लोक असतात. त्यांना माणसांची उत्तम पारख असते. चेहरा बघून हे माणसांचा स्वभावही ओळखतात. उत्तरा नक्षत्राचे 2, 3, 4 हस्त नक्षत्र आणि चित्र नक्षत्राचे पहिले 2, 4 निर्माण. तर अशा प्रकारे कन्या राशी ही स्त्री राशी असून पृथ्वी तत्वाची आहे, तसेच द्विस्वभावाचीही आहे. बुध हा ग्रह या राशीचा स्वामी असून त्याची बरीचशी रुंद बाजू आहे, त्यांनी पाहावयास मिळते. एका हातात धान्याचे कणीस व दुसऱ्या हातात अग्नी घेऊन नावेत बसलेली स्त्री असे या राशीचे बोधचिन्ह आहे. या राशीच्या व्यक्ती दयाळू आणि नाजूकही असतात. फिटनेसच्या बाबतीत या व्यक्ती अत्यंत सतर्कही असतात. ऐकतात सर्वांचे पण करतात मात्र आपल्याच मनाचे. आपल्या साधेपणामुळे या व्यक्ती कोणालाही आपलेसे करून घेतात. ज्योतिषशास्त्रानुसार कन्या राशीचे लोक खूप समजूतदारही असतात. हे लोक कोणतेही काम खूप मनापासून पूर्ण करतात, त्यामुळे त्यांना ते फळ नेहमीही मिळते. ही स्त्री राशी आहे, त्यामुळे परावलंबित ही आहे. असे लोक दुसऱ्यांचे डिपेंडही असतात की घराला लावलेले कुलूप सुद्धा दुसऱ्यांकडून चेक करून घेतात. या राशीच्या लोकांना फार बोलायला आवडत नाही आणि हे लोक अनेक गोष्टी मनातही ठेवतात.
त्यामुळे त्यांचा खूप त्रासही होतो त्यांना. लोक आपल्या आरोग्याबाबत खूप जास्त गंभीरही असतात. ते नेहमी चांगले मित्रसुद्धा असतात आणि अडचणीमध्ये ते मित्रांच्या मदतीला नेहमी धावून येतात. कोणत्याही कठीण परिस्थितीमध्ये ते सुरुवातीला घाबरतात, पण नंतर ते लोक मार्गही काढतात आणि एकदा त्यांच्या चांगल्या स्वभावाचा लोक गैरफायदाही घेतात. पार्किंगमध्ये जर गाडीला लॉक लावताना किंवा 4 वेळा ते नक्की लॉक लावला आहे का नाही हे चेक करणार. थोडी संशयवृत्तीच असते ही रास आणि सतत कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेतात. प्रश्न विचारून भांबावूनही सोडतात. स्वच्छता म्हणून काहीच नाही, पण हात किती वेळा धुवावा हे सुद्धा त्यांच्याकडूनच शिकावं. समजा या राशीच्या व्यक्ती दवाखान्यात गेल्या की आजूबाजूला रोग्यांच्या लक्षणांचे फोटो असतात आणि ते फोटोवरून आपल्याला हाच रोग झालेला आहे असेही त्यांना वाटतं. अशा प्रकारे संशयवृत्तीचीही रास असते, पण त्यात कुतूहलही असतं आणि त्यात कुतूहलाची इतकी चिरफाड होते की काय करून काय विचारू नका. बौद्धिक त्रास असला तरीही कायम गोंधळात व गोंधळलेले व्यक्तिमत्व, स्वतःचं टेन्शन दुसऱ्यांच्या माती मारून ते लोक निवांत होतात. मनाचा ठाम पत्ता अजिबात लागत नाही, कारण यांच्या मनात काय चालू आहे हे यांनाच माहीत नसतं. कन्या व्यक्तीला मानसिक रोग फार लवकर होतात, कारण ह्या व्यक्तींना प्रत्येक गोष्टीतील थोडी थोडी माहिती चौकसपणापोटी प्राप्त झालेली असते. शारीरिक बाबतीत ही व्यक्ती दुखायला फार हळवी असते. कोणत्याही रोगाची लक्षणे ऐकली की तो रोग लक्षणे त्यांच्या स्वतःलाच ठिकाणी भासू लागतात की कित्येकदा त्या कन्या व्यक्तीला गोष्टीने घामाघूमही जातात. हे व्यक्ती अनर्थ नसलेले 56 प्रश्न विचारून एक परी गोंधळूनही जातात आणि संशय स्वभावही असतो. डॉक्टरांनी इंजेक्शन दिल्यानंतर पण सुई बाहेर आली की नाही याची खात्री करून घेतात. हे लोक बुद्धिमानही असतात आणि वाईट कामांपासून ते स्वतःला दूरही ठेवतात व इतरांनाही दूर ठेवण्याचा प्रयत्न करतात. वाईट सवयी असलेल्या मित्रांपासून ते दूरच राहतात. या राशीचे लोक आपल्या जवळच्या लोकांना नेहमी प्रोत्साहन देत असतात आणि त्यांना पुढे जाण्यासाठी मदतही करतात. या राशीचे लोक खूप जास्त प्रामाणिकही असतात. आपल्या पार्टनर करूनही ते प्रामाणिकपणाचीच अपेक्षा ठेवतात. ते कोणतेही नाते मनापासून जपतात, पण या राशीचे लोक आपल्या कुटुंबाला सर्वस्व मानतात. तर अशा प्रकारे कन्या राशीच्या व्यक्ती सर्व गुण संपन्न आणि खूप छान व्यक्तिमत्वाचे असणारे असतात. तर बघूया आपण यांचा शुभ दिवस कोणता आहे. यांचा शुभ दिवस हा बुधवार आणि शुक्रवार आहे. त्यांचा शुभ रंग हिरवा, पांढरा आणि फिक्कट पिवळा रंग हा आहे. आता आपण पाहूया या राशीच्या लोकांचे कुणासोबत पटते. या राशीच्या लोकांची मित्र राशी भविष्य म्हणजे कन्या आहे आणि राशीच्या लोकांचा शत्रू मेष आणि सिंह आहे.
आता आपण पाहूया कन्या राशीच्या लोकांनी कोणत्या देवाची उपासना करावी, त्यांच्यासाठी हे लाभदायक ठरेल. कन्या राशीचा स्वामी गृह बुध असल्यामुळे या व्यक्तीला नेहमी श्री गणेश आणि श्री विष्णूची प्रत्येक बुधवारी श्री गणेश आणि श्री विष्णूच्या मंदिरात जावे. यावेळी प्रसाद म्हणून केळी देखील घेऊन जाऊ शकता. दररोज श्री गणेश अथर्व शीर्ष श्री विष्णू मंत्राचा जपही करावा. यामुळे या दोन्ही देवतांचे आशीर्वादही तुम्हाला मिळतील. बुधवारी लाल हिरव्या रंगाचे वस्त्र धारण करावे. बुधवारी गाईला चारा खाऊ घालावा. आता आपण पाहूया कन्या राशीच्या व्यक्तींना कोणत्या करिअरमध्ये चांगले ठरते. बुध प्रधान व्यक्ती बौद्धिक क्षेत्रात काम करणारे असतात. संशोधक म्हणूनही काम करणाऱ्या व्यक्ती असतात. बुध ग्रहाचा प्रभावाखाली असतात. गुरुप्रधान व्यक्ती लोकनेते, धार्मिक क्षेत्रातील गुरु, धर्मगुरू, मताधिकृती, न्यायाधीश, उपदेशक, पुरोहित किंवा वर्ग, बँक अधिकारी, अर्थ सल्लागार, जाहिरात इत्यादी क्षेत्रात हे चांगले करिअरही करतात. तर अशा प्रकारे ही सर्व कन्या राशीच्या व्यक्तींची माहिती झाली. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमची रास कन्याच आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.